विसर्जनानंतर काठावर वाहून आलेल्या गणेश मूर्तींचे नदीमध्ये खोलवर जाऊन आज पुनर्विसर्जन करण्यात आले. मुरगुड येथील शिवभक्तांनी या विधायक कार्याची धुरा सांभाळली. सोशल मीडियावरील आवाहन तसेच प्रसार माध्यमांनी दिलेले वृत्तांत यातून या युवकांनी गणेश मूर्तींच्या पुनर्विसर्जनाची मोहीम हाती घेतली. त्यामुळे मूर्तींची विटंबना थांबली आहे. कुर्णी घाट आणि दत्त मंदिर घाट या दोन ठिकाणी शिवभक्तांनी हा उपक्रम राबवला. सकाळी 5:30 वाजता ही मोहीम सुरू झाली. युवकांनी सर्वप्रथम सार्वजनिक मंडळाच्या मोठ्या मूर्ती खोलवर पाण्यात नेऊन विसर्जित केल्या. त्यानंतर काठावर वाहून आलेल्या गणेश मूर्तींचे मानवी साखळी करून आतमध्ये जात पुनर्विसर्जन केले. शहरातील सार्वजनिक मंडळाच्या तब्बल 25हून अधिक आणि 500हून अधिक घरगुती मूर्तींचा यामध्ये समावेश होता. त्याचबरोबर दोन्ही घाटावर तब्बल 2 ट्रॉली कचरा जमा करून घाटाची स्वच्छता केली. शिवभक्त स्वयंसेवकांच्या या उपक्रमाचे शहरभरातून कौतुक होत आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.